साधारणपणे एक वाटीभर म्हणजे 100 ग्रॅम वजनी एवढा आपण साबुदाणा डायरेक्ट इथे आपण कढईमध्ये एका पॅनमध्ये रोस्ट करायला घेतला आहे बरं का. त्याला सतत चालवत ठेवायचं आहे, गॅस मंद आचेवरती ठेवायचं आहे. गरम कढईमध्ये आपण हे टाकलेलं होतं आणि ह्याला मस्तपैकी आपण खरपूस भाजायचं आहे. तो अर्धा असा भाजला गेला की त्यामध्ये आता आपण मुठभर शेंगदाणे घातले आहेत बरं का. ते शेंगदाणेसुद्धा यासोबत भाजायचे आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पळीभर तेल टाकायचं आहे. तेल घातल्यानंतर याला पुन्हा मंद आचेवरती आपण मस्तपैकी खरपूस भाजायचं आहे. अशा पद्धतीने हलकासा रोस्ट करत असलेला साबुदाणा मंद आचेवरती तो असा फुलतो बरं का. तो जणू काही अशा लाह्यांसारखा तो फुलतो. त्याला तुम्ही बघू शकता, त्याला मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगदी तो टप्पोरा असा झालेला आहे, अगदी हलका झालेला आहे. त्याला आता आपण थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्याला घेत आहोत आणि मिक्सरच्या भांड्याला याची मस्तपैकी फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपण याला मिक्सरला फिरून मस्तपैकी पावडर तयार करून घेतली आहे. ही पावडर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेत आहोत.
पुन्हा
त्याच मिक्सरच्या भांड्याला आपण थोडंसं जिरं घातलं आहे, त्यामध्ये काही हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि त्यामध्ये साधारणपणे 150 ग्रॅम बटाटा आपण कापून फोडी करून घातला आहे आणि ते मस्त मिक्सरला फिरून घेतलं आहे. आपण जी मिक्सरला वाटून घेतलेली पावडर जी आहे ती एका मिक्सिंग बाउलमध्ये काढली होती, त्यामध्ये थोडंसं पाव चमचा आपण काळं मीठ घातलं आहे, थोडंसं पांढरं मीठसुद्धा घातलं आहे आणि पाव चमचा आपण लाल तिखट घातलं आहे. आणि त्यामध्ये आपण आत्ता मिक्सरला वाटून घेतलेलं हे सगळं बटाट्याचं मिश्रण घालून अशा पद्धतीने आपण हे सगळं डो किंवा मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे, सगळं भिजवून घेतलं आहे बरं का. याला साधारणपणे 4-5 मिनटं आपण ठेवून दिलं आहे आणि त्यानंतर पुन्हा तेलाचा हात घेऊन हा गोळा आपण व्यवस्थित पुन्हा छोटासा हलक्याच्या हाताने तिंबून घेत आहोत आणि याचे आपण सारख्या आकाराचे 4 गोळे तयार करून घेत आहोत बरं का. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हातावरती तळव्याच्या मदतीने आपण असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यातला एक गोळा आपण आता हातात उचलून त्याचा उंडा तयार करायचा आहे. त्याला साबुदाण्याच्या पिठामध्ये थोडंसं हलकंसं कोट करून पोळपाटावरती लाटून घ्यायचं आहे बरं का. आपण थालीपीठ जनरली थापून करतो, पण आपण इथं लाटून घेत आहोत आणि ते थालीपीठ आपण अशा पद्धतीने पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे.
लाटताना
ते पोळपाटाला जर का चिकटत असेल तर थोडंसं तुम्ही साबुदाण्याचं पीठ पुन्हा वापरायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण त्याला व्यवस्थित लाटून घेतल्यानंतर हलकंसं तेलाचं बोट लावून बोटाच्या साह्याने ह्या थालीपीठावरती अशा पद्धतीने आपण होल करायचे आहेत बरं का. त्यामुळे आपण खरपूस त्याला भाजू शकणार आहोत. असे जर होल तुम्ही नाही केले तर तुमचं हे जे थालीपीठ आहे ते कडक आणि यामध्ये बटाट्याचं प्रमाण आपण मुद्दामहून जास्तीचं ठेवलेलं आहे, कारण खाताना हे थालीपीठ आपल्या दाताला चिकटू नये म्हणून आपण यामध्ये बटाटा साधारणपणे 150 ग्रॅम इतका ठेवला आहे.
होईल.
तो जास्तसुद्धा तुम्ही घालू शकता. व्यवस्थित ऑलरेडी गरम झालेल्या तव्यावरती आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती हे थालीपीठ मस्तपैकी भाजायला घातले.
व्यवस्थित
तुम्ही बघू शकतात आपण जे होल त्या थालीपीठाला करून घेतले त्यामध्ये 2-2 थेंब आपण तेल घातले. असं केल्यामुळे हा कमी वेळेमध्ये एकसारखा सगळीकडे भाजला जातो बरं का आणि मस्तपैकी खरपूस होतो.
आले
वरतून अगदी क्रिस्प असणार आहे आणि आतमधून अगदी सॉफ्ट असा आपला हा थालीपीठाचा प्रकार होणार आहे बरं का. वरतून सुद्धा आपण ब्रशच्या मदतीने आपण अशा पद्धतीने हलकंसं तेल अप्लाय करायचं, जास्त तेल त्याला लागत नाही. तुम्ही बघू शकतात लगेच आपण उलटणीच्या सहाय्याने त्याला पलटी केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकंसं तेल अप्लाय करत आहोत.
जास्ती न करता अगदी थोडंसं त्याला आपण ब्रशच्या मदतीने तेल अप्लाय करत आहोत. आजची ही हलकी फुलकी उपवासाच्या थालीपीठाची रेसिपी तर आज तुम्ही बघत आहात. यापूर्वी काल आपण शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत खीर, पुरी, भाजी, वडे, भजे, मसाले भात अशी संपूर्ण थाळीची रेसिपीसुद्धा आम्ही शेअर केलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन ती सुद्धा बघू शकता.
अरे
बोलता बोलता इकडे थालीपीठ तयारसुद्धा झालं. थालीपीठ खाण्याची मजा गरमागरमच बरं का. अगदी गरम गरम थालीपीठ आपण दह्यासोबत आणि तळलेल्या हिरव्या मिरच्यांसोबत अगदी मजाने इथे आस्वाद घेत आहोत. रेसिपी अगदी झटपट होणार आहे आणि खूपच मजेदार आहे बरं का. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
भेटूया.
पुढील भागात अशाच मजेदार रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.